अमोल पालेकर या मराठमोळ्या अभिनेत्याचा, दिग्दर्शकाचा आणि चित्रकाराचा चोवीस नोव्हेंबर हा वाढदिवस. अमोल पालेकर म्हटलं की कितीतरी हलके फुलके, आनंदी, प्रसन्न, सदाबहार असे चित्रपट डोळ्यासमोर येतात. यामध्ये घरौंदा, छोटीसी बात, रजनीगंधा, चितचोर, नरम गरम, गोलमाल असे बहारदार, आनंदाने भरलेले, प्रसन्न शिडकाव असलेले विनोदी चित्रपट रसिकांना आठवून जातात. ऋषिकेश मुखर्जी किंवा इतर दिग्दर्शकांच्या अशा हलक्या फुलक्या मध्यमवर्गीय नायकाचं जग दाखवणाऱ्या चित्रपटांना त्यावेळी रसिकांनी अत्यंत उचलून धरलं होतं. अमिताभ यांच्या मारधोड असलेल्या मारामारीच्या चित्रपटांच्या बरोबरीनं अमोल पालेकर यांचे हे हसरे खेळकर आनंदी चित्रपट चालायचे आणि अमिताभ यांच्या बरोबरीनं त्यांनाही या अशा आनंदी चित्रपटांचं सुपरस्टारपद मिळालं होतं.
भी पैसा चाहिए।